नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या भरतीचा निकाल लागलेला आहे आणि निकालावर विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. अशातच न्यूजपेपरमध्ये आर्टिकल सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, ते म्हणजे तुमच्या रद्द झालेल्या प्रश्नांबाबत. आणि महत्त्वाचं असं की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहे नॉर्मलायझेशन बाबतीत देखील. काही दिवसांपूर्वीच बीएमसी कडून निकाल प्रसिद्ध करण्यात आला आणि त्यामध्ये काही विद्यार्थ्यांचे तीस ते पस्तीस मार्क्स वाढले, तर काही विद्यार्थ्यांचे वीस ते पंचवीस मार्क्स कमी देखील झाले. तर यामध्ये काही विद्यार्थी ज्यांचे मार्क्स कमी झाले ते नाराज आहेत नॉर्मलायझेशनवर. त्यांचं असं म्हणणं आहे की नॉर्मलायझेशनमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे आणि नॉर्मलायझेशनमुळेच चांगल्या विद्यार्थ्यांची निवड होत नाही किंवा काही विद्यार्थ्यांचे मार्क्स हे अनपेक्षितपेक्षा जास्त वाढवले जातात आणि त्यांची निवड होते. यामुळेच नॉर्मलायझेशनने मार्क्स तर वाढले, अगोदर जे प्रश्न रद्द केले त्याचे मार्क्स सुद्धा दिले नाही, पण कट ऑफ मात्र वाढलेला आहे. तर सर्वात प्रथम या ठिकाणी कोणता आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आला त्याची माहिती पाहूया. त्यानंतर तुमचा जो निकाल प्रसिद्ध झालेला आहे त्या निकालाबाबत माहिती पाहूया आणि सर्वात शेवटी डिस्कशन करूया ते म्हणजे तुमच्या कट ऑफच्या बाबतीत. तर पहा मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी आपण आर्टिकल पाहत आहोत. मुंबई महापालिकेने प्रश्न गाळले, उमेदवारांचे गुण घटले. म्हणजे प्रश्न जे आहेत आपल्याला माहित आहे, प्रश्न रद्द करण्यात आले. का रद्द करण्यात आले? कारण की प्रश्नामध्ये चूक होती. आणि प्रश्नामध्ये चूक कोणाची होती? तर ज्यांनी पेपर सेट केलेला आहे त्यांच्याकडून ते प्रश्न चुकले आणि त्याचा भुर्दंड भरावा लागत आहे तो म्हणजे सामान्य विद्यार्थ्याला. एकतर तुम्ही प्रश्न काढता, शंभर प्रश्न काढता, एका शिफ्टमध्ये शंभर प्रश्नांची प्रश्नपत्रिका असून देखील त्या प्रश्नांमध्ये चुका ह्या विद्यार्थ्यांकडून लक्षात आणून दिल्या जातात. आता तर असं झालेलं आहे की काही परीक्षांमध्ये ऑब्जेक्शन घेण्यासाठी फीची आवश्यकता नाहीये, पण जे काही आता महिला बालविकासाचा पेपर झालेला आहे किंवा टी सी एस मार्फत ज्या काही परीक्षा घेण्यात आला त्यामध्ये तुम्हाला प्रश्नांवर आक्षेप जरी घ्यायचा असला तरी देखील तुम्हाला फी भरावी लागते. म्हणजे एकतर प्रश्नपत्रिका ते काढतील, त्यामध्ये चुका करतील आणि त्या चुका जर विद्यार्थ्यांनी लक्षात आणून दिल्या तर त्याचे पैसे विद्यार्थ्यांना भरावे लागतील. म्हणूनच तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर काही काही वेळेस तर पाचशे रुपयापर्यंतची फी ठेवलेली आहे. किती फी ठेवलेली आहे? आता तरी शंभर दोनशे रुपये फी आकारण्यात येते, पण काही परीक्षांना पाचशे रुपयापर्यंत फी आकारण्यात येते. म्हणजे त्यांची चूक त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आपल्याला इथे पैसे भरावे लागतात. अगोदरच एक हजार रुपये परीक्षा फी आपल्याकडून घेतले जात आहे आणि त्यातच अशी परिस्थिती जर असेल तर मग जे बेरोजगार विद्यार्थी आहेत, जे तयारी करतात, त्यांचं यामध्ये कुठेतरी आपल्याला नुकसान होताना दिसते. ते आता बाजूला ठेवूया आपण. सर्वात प्रथम बोलूया इथे पहा, मुंबई महापालिकेने कार्यकारी सहाय्यक या पदासाठी घेतलेल्या परीक्षेचा निकाल वादाच्या भोवऱ्यात आला आहे आणि परीक्षा घेणाऱ्या एजन्सीने निकालानंतर प्रश्नपत्रिकेतील आठ प्रश्न गाळल्याची माहिती उमेदवारांनी दिली. त्यामुळे परीक्षार्थींचे गुण घटल्याने साडेचार हजार विद्यार्थ्यांना फटका बसलेला आहे. त्या शिफ्टमध्ये किती विद्यार्थी होते? चार हजार पाचशे जवळपास विद्यार्थी त्यामध्ये होते आणि त्या सर्वांना याचा फटका बसलेला आहे. शंभर प्रश्नांची प्रश्नपत्रिका आहे तुमची आणि त्यामधून जर आठ प्रश्न वजा होत असतील तर प्रश्नपत्रिका राहते ती म्हणजे फक्त ब्याण्णव प्रश्नांची. मग आता चुकी कोणाची? परीक्षा देणाऱ्यांची का पेपर सेट करणाऱ्यांची? नंतर पहा, उमेदवारांनी याबाबत लोकमतला निवेदन सादर करून हा विषय प्रकाशात आणण्याची विनंती केली आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार बी एम सीच्या कार्यकारी सहाय्यक संवर्गाच्या अठराशे सेहेचाळीस पदांसाठी गेल्या वर्षी दोन ते बारा डिसेंबर या काळात परीक्षा झाली होती आणि ही परीक्षा टी सी एस या एजन्सीने घेतली आहे. दर दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तीन शिफ्टमध्ये ही परीक्षा झाली. परीक्षा सुरळीत पार पडली. त्यानंतर परीक्षेचा निकाल पंधरा ते वीस दिवसांनी उमेदवारांनी अँसर की मिळालेली आहे आणि अँसर की मिळाल्यानंतर ही अँसर की सुद्धा बरोबरच होती. त्यावर काही विद्यार्थ्यांनी आपले आक्षेप नोंदविले. त्यानंतर दुसऱ्यांदा मिळालेल्या अँसर कीमध्ये मोठा घोळ दिसून आला आहे. उमेदवारांनी दिलेल्या माहितीनुसार दुसऱ्यांदा अँसर की मिळाली तेव्हा आठ प्रश्न गहाळ होते. अधिक चौकशी केली असता हे आठ प्रश्न रद्द करण्यात आल्याची माहिती उमेदवारांना या ठिकाणी मिळाली आणि एका उमेदवारांच्या माहितीनुसार सायंकाळी साडेचार ते साडेसहा पर्यंतच्या शिफ्टमध्ये त्यांचा पेपर झाला. या शिफ्टमधील चार हजार पाचशे उमेदवारांना शंभर ऐवजी ब्याण्णव प्रश्नातून गुण देण्यात आले, त्यामुळे त्यांचे गुण कमी झाले. दुसरीकडे शिफ्टच्या उमेदवारांचे गुण वाढले, त्यामुळे त्यांचे मेरिट चुकले व दुसऱ्या शिफ्टच्या उमेदवारांना लाभ झाला. तर इथे पहा, सर्व हा गोंधळ उडालेला आहे. तो म्हणजे मुख्य कारण याचं असं आहे की प्रश्न रद्द केल्यामुळे जवळपास आठ प्रश्न जर रद्द झाले तर ब्याण्णवच प्रश्नांची तुमची प्रश्नपत्रिका उरते आणि इतर ज्या शिफ्ट आहेत त्यांची प्रश्नपत्रिका शंभर प्रश्नांची उरते. म्हणजे एकतर ऑनलाईन परीक्षा होत आहे, त्या ऑनलाईन परीक्षेमध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा घेतली जाते. आता प्रत्येक शिफ्टमध्ये शंभर प्रश्न असतात, त्यामधील जर दोन तीन प्रश्न एका शिफ्टमध्ये रद्द झाले, यापूर्वी त्यांना मार्क देण्यात येत होते, मार्क दिले तरी विद्यार्थ्यांची नाराजी, इतर शिफ्टच्या मार्क नाही दिले तरी त्या शिफ्टच्या विद्यार्थ्यांची नाराजी. म्हणजे चुकी या ठिकाणी कंपनीची आहे, पेपर काढताना प्रश्न ते चुकवतील पण त्याचं नुकसान होणार आहे विद्यार्थ्यांनाच. दुसरं म्हणजे असं की प्रश्न रद्द करण्यात आले, प्रश्न कमी करण्यात आले किंवा प्रश्नांमध्ये बदल करण्यात आला, हे तर सर्व बाजूला आहे, पण सोबतच नॉर्मलायझेशन सुद्धा करण्यात येते. आता काही विद्यार्थ्यांचं त्याला समर्थन आहे, काही विद्यार्थ्यांचं त्याला असमर्थन आहे. समर्थन ज्यांचं आहे ज्यांचे मार्क्स वाढले आणि असमर्थन ज्यांचं आहे ज्यांचे मार्क्स वाढले नाही, किंवा त्यांचं म्हणणं असं आहे की ॲट ए टाइम पेपर झाला पाहिजे, म्हणजे वन स्ट्रोकमध्ये सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा पार पडली पाहिजे. एक हजार रुपये जर तुम्ही फी घेत आहात तर तसं नियोजन तुम्ही करायला हवं आणि एका वेळेसच सर्व प-, विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायला हवी. म्हणजे नॉर्मलायझेशनचा जो मुद्दा आहे तो या ठिकाणी, अ, त्याचा वापर या ठिकाणी करण्यात येणार नाही. आणि तसेच शंभर प्रश्न म्हणजे आठ काय दहा प्रश्न जरी रद्द झाले तरीही प्रॉब्लेम नाही, कारण की दहा प्रश्न जर रद्द झाले तर सर्वांचे दहा प्रश्न रद्द होतील, फक्त नव्वद प्रश्नांची प्रश्नपत्रिका राहील आणि ती सर्वांसाठी राहील जर एका वेळेस परीक्षा घेतली तर. पण जर परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आयोजित करण्यात आली तर हे प्रकार आपल्याला वारंवार घडताना दिसणारच आहेत. मग ते जलसंपदा विभागात असो, नगर परिषदेमध्ये असो, मागील ज्या काही भरत्या झाल्या त्यामध्ये आपण पाहिलं इथे तरी आठ प्रश्न रद्द झाले, तिथे आपल्याला सोळा सोळा प्रश्न रद्द होताना दिसले. एका शिफ्टचे नाही, वेगवेगळ्या शिफ्टचे झालेले आहेत, पण जवळपास सोळा प्रश्न रद्द झाले म्हणजे बत्तीस मार्क्स विद्यार्थ्यांना देण्यात आले. आता यावेळेस त्यांनी प्रश्न रद्द केले पण मार्क्स दिले की नाही यावर विद्यार्थ्यांनी असं सांगितलं की आम्हाला मार्क्स मिळाले नाही, मात्र नॉर्मलायझेशन झालं. नॉर्मलायझेशनचं काय होते आणि त्याचा परिणाम परीक्षेवर काय होतो तो आपल्याला आगामी काळात येणाऱ्या कट ऑफवर दिसेल.
आता पहा, हे झालं याच्या बाबतीत. रिझल्ट जो आहे, रिझल्ट तुम्हाला बी एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ग्रुपची लिंक आहे, त्यावर जाऊन सुद्धा तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. डिसेंडिंग ऑर्डरमधली पी डी एफ आपण तिथे अपलोड केलेली आहे, तुम्ही तुमचा रँक वगैरे त्यावर जाऊन चेक करू शकता. महत्त्वाचं असं की कट ऑफ कितीवर लागेल, तर पहा मित्रांनो, आता जे काही मार्क्स वाढलेले आहेत, यापूर्वी कट ऑफ जो आहे तो कमी येण्याची शक्यता होती, पण आता मात्र नॉर्मलायझेशन जे झालेलं आहे तीस आणि पस्तीस मार्कांचं, त्यामुळे एकशे बासष्टवर असणारे विद्यार्थी एकशे सत्त्याण्णववर पोहोचलेले आहेत. कितीवर गेले? एकशे बासष्टवरचा कॅन्डिडेट एकशे सत्त्याण्णववर जर जात असेल तर काय कट ऑफ लागू शकतो याचा अंदाज तुम्ही स्वतः बांधू शकता. एकशे ऐंशी प्लसच्या कमी ओपनचा कट ऑफ येईल असं दिसत नाही. काही जण सांगता एकशे साठ, एकशे पासष्ट, पण मेरिट लिस्ट तुमच्या समोर आहे, त्यातून तुम्ही चेक करून घेऊ शकता की तुमची कॅटेगरी किती आहे, कॅटेगरीच्या जागा किती आहेत. ओपन कॅटेगरीची जर आपण जागा पाहिल्या तर एकशे सदुसष्ट ते एकशे सत्तरच्या आसपास जागा आहेत आणि एकशे सदुसष्ट किंवा एकशे सत्तर जर जागा असतील, इथे तीनशे साडेतीनशे प्लस विद्यार्थी एकशे ऐंशीपेक्षा जास्त गुण घेऊन मेरिट लिस्टमध्ये आलेले आहेत आणि त्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की एकशे सदुसष्ट जागा आहेत आणि विद्यार्थी झालेले आहेत साडेतीनशे प्लस. तर या ठिकाणी ओपनचा कट ऑफ किती लागणार आहे, तर हमखास एकशे ऐंशीपेक्षा जास्तच ओपनचा कट ऑफ लागेल. त्यानंतर जर तुम्ही महिला किंवा समांतर आरक्षण किंवा इतर कॅटेगरी जर पाहिल्या, O B C open, S T, O B C, त्यानंतर E W S, S B C, N T, S C, S T असा सिक्वेन्समध्ये आपल्याला कट ऑफ जो आहे तो दिसू शकतो. त्यांचा जो फरक आहे तो सहा, चार किंवा आठ, दहा मार्कांपर्यंतचा त्यांचा डिफरन्स असणार आहे. त्याच्यापेक्षा कमी कट ऑफ जाईल असे आपण सांगू शकत नाही. त्याच्यापेक्षा कमी कट ऑफ जाणार आहे तो कोणाचा? समांतर आरक्षणांचा, म्हणजे स्पोर्ट पर्सन जे आहेत ते, माजी सैनिक जे आहेत ते, त्यांचा कट ऑफ नक्कीच कमी जाणार आहे. पण ओपनचा कट ऑफ हा एकशे ऐंशी प्लस सर्वसाधारणांसाठी लागेल असा अंदाज आपण आलेल्या मेरिट लिस्टवरून वर्तवू शकतो. आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे की अंतिम निकाल कधीपर्यंत लागेल. तर पहा, आता ही जी प्रक्रिया आहे, सध्या टी सी एस कंपनीने तुमची मेरिट लिस्ट लावलेली आहे आणि मेरिट लिस्ट लावल्याच्या नंतर आता जी पुढची जबाबदारी आहे, म्हणजे आता तुमचं काय होणार आहे, एक तात्पुरती निवड यादी येईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेणं हे बी एम सीवर डिपेंड आहे. म्हणूनच आता पुढील प्रक्रिया ही बी एम सीद्वारे पार पाडण्यात येणार आहे, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घ्यायची जबाबदारी किंवा ती प्रक्रिया राबवण्याची जबाबदारी ही संपूर्ण बी एम सीकडे आहे. इथपर्यंत जबाबदारी टी सी एसची होती तुमची मेरिट लिस्ट लावण्यापर्यंत, पण आता मात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमची बी एम सी घेणार आहे. त्यामुळेच बी एम सी डिसाईड करेल की तुमचं वेळापत्रक किंवा डी व्हीच्या ज्या तारखा आहेत त्या कधी डिक्लेअर करायच्या, हे स्लॉट्स कसे राहतील, त्याचा वेळ कसा राहील, त्याचं टायमिंग किती राहणार आहे, ह्या सर्व गोष्टी बी एम सीद्वारे आता आपल्याला कळवण्यात येतील. आणि यापूर्वीही बी एम सीने सांगितलेलं होतं, पण प्रक्रिया पार पडत होती ती मात्र टी सी एस कंपनीच्या मार्फत. तर आता तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला सेकंड आन्सर कीनुसार किती मार्क्स मिळाले, नॉर्मलायझेशन होऊन तुमचे किती मार्क्स वाढले किंवा कमी झाले, आणि रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क्स विद्यार्थ्यांना द्यायला हवे होते की ते प्रश्न रद्द केले ते त्यांनी योग्य केलं, हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया नोंदवू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.